नर्मदे हर. तर काल सांगितल्याप्रमाणे बरमान घाटाहून पुढे निघाले, मग ती कठीण वाट लागली, तिकडून वरती पहाडीवर चढून गेले आणि तिकडनं सगळा पुढचा रस्ता सगळा पूर्ण कच्चा होता, कच्चा आणि शेतातनं जाणारा, गावातनं जाणारा असा रस्ता होता. माई बाजूने वाहत होती, अगदी किनाऱ्यांनी जरी रस्ता नसला तरी माई दिसत होती आणि माईच्या किनाऱ्यांनी चालताना मात्र अजिबात थकवा जाणवत नाही. अक्षरशः एखादं छोटं मूल आईबरोबर चालेल तसं आपण चाललोय, तिचा हात धरून चाललोय अशी सतत एक जाणीव होत असते. त्यामुळे दमायला होत नाही मुख्य म्हणजे, त्यामुळे किनाऱ्याने अतिशय आनंद मिळतो चालताना. तर पुढे चालत होते, गावं मध्ये मध्ये लागत होती, असं करत करत लिंगाघाटाला दुपारी पोचले. लिंगाघाटाला त्या आश्रमात गेले, तर त्यांनी डायरेक्ट जेवायलाच बसवलं. जेवण वगैरे सगळं झालं आणि ते म्हणले की आता तुम्ही पुढे जाऊ नका, आज तुम्ही इथंच राहावं राहावं अशी आमची इच्छा आहे. तर पुढचा मार्ग विचारला, ते म्हणले किनाऱ्याने आहे, कठीण आहे, तर आज तुम्ही इथेच राहा. म्हटलं चालेल, हरकत नाही, म्हणून मी त्या दिवशी तिथं राहायचं मान्य केलं. तर तो जो लिंगाघाट आहे तिथे जवळच एक भोरझिरे नावाचं गाव आहे. तर त्या भोरझिरे गावातले तीस परिवार तिथे सेवा देतात, म्हणजे महिन्याला प्रत्येक एक एक दिवस त्या एकेका परिवाराने वाटून घेतलेला आहे. तर त्या दिवशी तिथे गजेंद्र कौरव यांचा जो परिवार होता त्यांचा त्या दिवशी तिथं सेवा द्यायची त्यांची जबाबदारी होती. त्याप्रमाणे पूर्ण परिवार, सगळे घरातले स्त्री पुरुष, लहान मुलं, ज्येष्ठ जे होते ते सगळेजण तिथे उपस्थित होते. प्रत्येकाचं ते स्वागत करत होते, त्यांना जेवायला देत होते आणि राहायचाही भरपूर आग्रह केला. तर त्या दिवशी मी तिथेच राहिले. संध्याकाळी बरीच गर्दी झाली, जवळजवळ पासष्ट ते सत्तर लोक तिथे त्या दिवशी रात्री मुक्कामाला होती, सगळे परिक्रमावासी. तर खाली खूप गर्दी झाली, तसा छोटासा होता हॉल. तर त्यांनी मला सांगितलं की माताजी तुम्ही एकटे आहात तर तुम्ही गर्दीत राहू नका, तुम्हाला आम्ही वेगळी रूम देतो. म्हणून तिथेच वरती जे असं बांधलेलं होतं तिथं त्यांनी एक रूम दिली मला. तिथले जे कोण महाराज होते ते नव्हते त्या दिवशी तिथे, त्यांची ती रूम होती. तर तिथे मी वरती गेले, बघितलं तर सगळं वापरात नसल्यामुळे सगळं घाण कचरा वगैरे झाला होता. त्यांच्याकडनं सगळं झाडू वगैरे घेतलं, स्वच्छ केली सगळी रूम आणि त्या रात्री मी तिथे राहिले. एकटी स्त्री महाराष्ट्रातली, सगळ्यांना खूप कौतुक वाटायचं, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी मला स्पेशल ट्रीटमेंट मिळायची. तर सकाळी उठले, आवरून वगैरे झालं आणि तिथून पुढे निघाले. परत सगळी किनाऱ्यांनीच वाट होती. पुढे कोठिया नावाचा एक गाव लागलं, म्हणजे घाट लागला, तिथे थांबले ते मी थोडा वेळ. वरती एक मंदिर होतं, तिथं मी गेले. तर तिथे कोणीच नव्हतं, एकच माणूस नंतर थोड्या वेळाने दिसला. तर त्याने मला चहा वगैरे दिला. तो म्हणला हे खूप लांब आहे गावापासून, त्यामुळे इथे काही जरी आणायचं असलं तरी गावात जावं लागतं, त्यामुळे इथं बाकी काहीच नाहीये, तर तुम्हाला मी चहा देतो. त्याने छानपैकी चहा का-, काळा चहा पाजला आणि मग मी तिथून पुढे निघाले. पुढून सगळा कठीण रस्ता होता. कठीण म्हणजे मी जसं म्हटलं की आदल्या आठवड्यात पाऊस झाला होता आणि सकाळचा दव, त्याच्यामुळे प्रचंड चिखल होता किनाऱ्याला. आणि त्या दिवशी अक्षरशः माईने पूर्ण चिखलातनं ट्रेकिंग करून घेतलं. इतकी चिखलाची वाट होती की विचारता सोयीने खूप जपून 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 चालायला लागत होतं. एक दोन दिवसापूर्वीच चिखलात पडल्यामुळे आणखी भीती वाटत होती, पण माईच काळजी घेते, त्याप्रमाणे पूर्ण चिखलातनं ट्रेकिंग केलं त्या दिवशी आणि पुढे निघाले. तिथून पुढे थरेरी घाट म्हणून एक लागला. थरेरी घाटालाही छान सोय होती. दुपारी पोचले, सकाळपासून पोटात काहीच नव्हतं, त्यामुळे दुपारी काहीतरी दीड दोनला पोचले. त्यांनी खिचडी दिली, छान सोय केली. ते म्हणे आज इथेच राहा. मागचा त्यांनी हॉल उघडून दिला. तर जनरली मी चालत असायची पुढे संध्याकाळपर्यंत, पण कधी कधी असा खूप आग्रह झाला किंवा खूप दमल्यासारखं वाटत असेल तर मग मी त्या दिवशी तिथेच थांबायची. आणि राहायला राहायचं ठरवलं की पहिलं काम हेच असायचं की जिथं राहायचंय ती काय हॉल असेल, छोटी खोली असेल, त्याची पहिली स्वच्छता करायची. म्हणजे मागणं जे येतील त्यांना तरी स्वच्छता म्हणजे स्वच्छ जागा मिळेल. त्यामुळे ते माझं खूप आवडतं काम होतं. प्रत्येक ठिकाणी जवळजवळ मी राहिले की पहिली स्वच्छता करायची. तर छान वाटलं तिथे थरेरी गावात. त्या घाटावरची माणसंही खूप छान होती. आश्रमही अतिशय मोठा आणि सुंदर आश्रम होता. संध्याकाळी नेहमीप्रमाणे आरती वगैरे सगळं झालं, राहिले त्या दिवशी. तिथून मी पुढच्या दुसऱ्या दिवशी सकाळी निघाले. तर आदल्या दिवशी जिथं राहिले होते थरेरी घाटाला, तिथे एक मोठा मध्य प्रदेशच्या परिक्रमावासियांचा ग्रुप आला होता. तर त्याच्यामध्ये एक तंबुरेवाले बाबाजी म्हणून होते, त्यांच्याकडे असा एक छोटासा तंबोरा होता. आणि मग रात्री सगळे जेवण वगैरे झाल्यावर जेव्हा एकत्र जमले तेव्हा कोणीतरी त्यांना म्हटलं की भजनं म्हणूया. मग तिथे भजनांचा जो सिलसिला रंगलाय, सगळी भजनं, खूप लोकांनी भजनं म्हटली. आणि मग ते बाबाजी होते, नंतर त्या ग्रुपचे जे एक प्रमुख होते ते, असे सगळेजण मिळून अक्षरशः नाचायला लागले. आपल्याकडे महाराष्ट्रात जसं याला आषाढी एकादशी किंवा पंढरपूरची जी यात्रा असते आपली, त्यावेळेला कसे सगळे वारकरी फुगड्या घालतात, नाचतात, भजनं म्हणतात, अक्षरशः तसं सगळं वातावरण होतं. इतकं सुंदर प्रसन्न वातावरण होतं. समोर माई आहे, माई असली की त्याचं सानिध्य अतिशय सुखावतं. त्यामुळे समोर माई आहे, इथे लोक नाचतायत, भजनं म्हणतायत, अशी खूप छान रंगली होती भजनं. रात्री आम्ही झोपलो सगळे, सकाळी पुढे निघालो. मग तो ग्रुप होता तर मग सगळे आम्ही एकत्रच निघालो. पुढे अगदी थोड्या किलो अर्धा किलोमीटरवर गुजराती आश्रम लागला.
तिकडे त्यांनी बालभोगासाठी बोलावलं वरती. तिथं आम्ही गेलो. अतिशय सुंदर आश्रम होता, मोठा आश्रम होता आणि अतिशय म्हणजे अतिशय स्वच्छता होती त्या आश्रमात. म्हणजे झाडं वगैरे भरपूर होती, झाडांची जी पानं पडत होती ती सुद्धा अगदी लगेच उचलली जात होती, इतकी कमालीची स्वच्छता होती. मग तिथून तिथं बालभोग वगैरे झाला आणि मग तिथून आम्ही पुढे निघालो. गुजराती आश्रमात मग बालभोग आणि चहा मिळाला. तो घेऊन आम्ही पुढे किनाऱ्याला उतरलो. सबंध चिखल होता किनाऱ्याला, तसंच चालत हळूहळू हळू पुढे निघालो. पुढे ककरा घाट लागला. ककरा घाटालाही चहाची सोय केलेली होती, त्यामुळे चहा घेतला आणि मग तिथून पुढे वरती चढून सगळा गावातनं पुढे रस्ता होता. तर त्याप्रमाणे तिथून निघालो. मग भटेरा नावाचं गाव लागलं. भटेरा गावामध्ये एका कुटुंबाने आम्हाला थांबवलं की चहा घ्या आणि मग पुढे जा. त्यामुळे आम्ही सगळेजण तिथे थांबलो. म्हणजे तो परिक्रमावासियांचा जो ग्रुप होता तो आणि मी असे आम्ही जवळजवळ पंधरा वीस जण होतो. सगळ्यांना त्यांनी चहासाठी थांबवलं होतं. तर मध्य प्रदेशचे जे परिक्रमावासी असतात ते काय करतात की एखाद्या कुटुंबाने जर आपल्याला असं थांबवलं तर चहा पाणी जे काय जेवण वगैरे असेल ते होईपर्यंत ते भजनं गातात. त्याप्रमाणे त्यांनी भजनं सुरू केली आणि परत काल रात्रीसारखी छान भजनं रंगली होती. त्यांचे ते बाबाजी नाचत होते, खूप छान वातावरण होतं. मग चहा पाणी झालं आणि मग त्या कुटुंबाने सांगितलं की आमची इच्छा आहे की आज तुम्ही जेवायला पण थांबा. त्यामुळे मग जेवायला पण थांबावं लागलं. मग दुपारचं जेवण वगैरे झालं. पावसाची चिन्ह दिसत होती, तर त्यांचं म्हणणं पडलं की आता तुम्ही पावसात पावसाची चिन्ह दिसतात तर काही पुढे जाऊ नका, आज तुम्ही आमच्याचकडे राहा. तर त्या मध्य प्रदेशचा जो ग्रुप होता त्यांनी सांगितलं की ठीक आहे आम्ही राहू. पण मला मात्र जरासं असं अवघडल्यासारखं झालं थोडंसं. त्यामुळे मी त्यांना म्हटलं की मी काही राहत नाही, मी पुढे जाते. पुढचं गाव साधारण तीन किलोमीटर होतं. त्यामुळे मी तिथून पुढे निघाले आणि रस्ताच होता सबंध, रस्त्याने काही म्हणजे प्रॉब्लेमच नव्हता, गावातनं सगळा रस्ता होता. त्यामुळे चालत चालत मी टिमरावन नावाचं एक गाव लागतं तिथे पोचले. तर तिथे शाळेच्या अगदी बाजूलाच आश्रम होता. शाळेच्या ज्या शिक्षिका होत्या त्या बोलायला आल्या, त्यांनी चौकशी वगैरे केली, त्यांच्याशी बोलले. तर कळलं की त्या अठरा किलोमीटरवर जे गाडरवारा आहे तिथून त्या रोज इथं शिकवण्यासाठी येतात. तर त्यांनाही खूप आनंद झाला. मग त्यांनी त्या सेवेकराला तिथल्या बोलवून आणलं. तर तो म्हणला हा माताजी रह जाओ, कोई प्रॉब्लेम नाही है. मग त्याने दुपारचा चहा, रात्रीचं जेवण सगळं छान आणून दिलं. आणि आश्रम अतिशय सुंदर स्वच्छ आश्रम होता. आणि तिथून मागून घाटावर उतरायला पायऱ्या होत्या. तर तिथून खाली उतरलं की लगेचच माई होती. किनाऱ्यावरनं देखील वाट होती पण चिखलाची वाट होती, त्यामुळे मी रस्त्याने आले होते. तर खूप छान वाटलं तिथे. रात्री प्रचंड थंडी पडली, म्हणजे माझं पांघरूण प्लस त्याने दिलेली दोन ब्लँकेट्स होती तीही घ्यावी लागली, इतकी प्रचंड थंडी होती. तर त्याप्रमाणे रात्री तिथे राहिले. सकाळी उठून त्यांनी चहा वगैरे दिला.
आणि मी आश्रमातनं पुढे निघाले. तर पुढे जात होते, गावातच होते आणि पुढे अशी जात होते तर दोन तीन रस्ते असे फुटलेले दिसले मला. तर ह्याच्यापैकी कुठल्या नक्की रस्त्याने जावं असा मी विचार करत होते. तेवढ्यात मला एका घरात एक बाई दिसली. तर मी तिला विचारलं की माताजी कौन सा रस्ता लेना है? तर ती म्हणली बताती हूँ लेकिन पहिले आप अंदर आ जाओ, चाय ले लो. त्यामुळे सकाळी तिने अगदी मस्त थंडीमध्ये छानपैकी आतमध्ये बोलावलं आणि मला म्हणली बसा मी चहा करून आणते. तिने चहा करून आणला, तो अक्षरशः एवढा तांब्या भरून तिने चहा करून आणला. तर मी तिला म्हटलं माताजी इतना चाय तो नहीं पी सकती, थोडासा ही लूंगी. तर ती म्हणली तुम्हाला जेवढा हवा तेवढा तुम्ही चहा घ्या. तर माझा ग्लास काढला, मी चहाचा चहा ओतून घेतला, थोडासा पहिला घोट घेतला आणि इतका अप्रतिम चहा होता की तिची जवळजवळ अख्खी जी लोटी होती ती पूर्ण मी संपवली. तर इतका सुंदर चहा होता आणि थंडीमध्ये अक्षरशः सकाळी सकाळी गरम गरम चहा म्हणजे आहा हा. तर त्याप्रमाणे तिने चौकशी केली सगळी आणि तिचं नाव मालती होतं. तर तिने माझा नंबर घेतला आणि मला म्हणली मी अधनमधनं तुम्हाला फोन करत जाईन. त्याप्रमाणे पूर्ण परिक्रमेमध्ये तिचा फोन मला येत राहिला. नर्मदे हर.